एक मोठी बातमी बघूया. जम्मू आणि काश्मीरमध्ये लष्कराने operation mahadev राबवलेलं आहे आणि सेनेनं तीन दहशतवाद्यांना ठार केलंय. दहशतवाद्यांकडून मोठ्या प्रमाणावरती शस्त्रास्त्र सुद्धा जप्त करण्यात आली. आताची मोठी बातमी आपण बघतोय. जम्मू काश्मीरमध्ये पुन्हा एकदा लष्कराचं हे ऑपरेशन operation mahadev असं याला नाव देण्यात आलं. सेनेने आता तीन दहशतवाद्यांचा खात्मा केलाय. तर या कारवाईच्या अंतर्गत मोठ्या प्रमाणावरती इथल्या दहशतवाद्यांकडून शस्त्रास्त्र सुद्धा जप्त करण्यात आल्याची माहिती सध्या समोर येते. पुन्हा एकदा जम्मू काश्मीरच्या या खोऱ्यामध्ये दहशतवादी कारवाया आणि या कुरापती सुरू असल्याचं दिसतंय. तर दहशतवादी आणि सेनेचे जवान यांच्यामध्ये ही चकमक झडलेली आहे आणि यामध्ये सेनेनं आता तीन दहशतवाद्यांना कंठस्नान घातलंय. आणि यानंतर आपण थेट जाऊयात लोक.